बापरे, हायवेवर कारचा भयंकर अपघात, 12 सेकंदात 15 वेळा उलटली कार. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. महामार्गावर एक भयंकर अपघात झाला आहे. गाडीचा वेग जास्त असल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार डिवायडरला धडकून अवघ्या 12 सेकंदात 15 वेळा उलटली जाते. या तिघांचा मृत्यू झाला. महामार्गावरील संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सध्या संपूर्ण थरारक अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्याही काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. हा अपघात एवढा भयानक आहे की याचा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा उभा राहील. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अचानक हायवेवर गाड्यांची वर्दळ सुरू आहे. यावेळी हायवेवर एक कार दुभाजकाला आदळते आणि भयानक अपघात होतो आणि यावेळी ही कार तब्बल 15 वेळा उलटली जाते. कार उलटली जात असताना त्या वाहनातून एक व्यक्ती हवेत उडाला जातो आणि जमिनीवर जोरदार पडतो. ही घटना इतकी भीषण असते की रस्त्याच्या बाजूला असलेले नागरिक तात्काळ त्यांची मदत करण्यासाठी धावून जातात. अवघ्या 12 सेकंदात थरारक घटना घडली जाते. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात. त्यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. सोशल मीडियावर हा व्हिडिओ एक्सवरील @MadrasanPinky या अकाउंटवर अपलोड करण्यात आला आहे. सोशल मीडियावर यापूर्वीही अनेक धक्कादायक अपघाताचे CCTV footage viral झालेले आहेत. बापरे, भयंकर शेवट अशी प्रतिक्रिया दिली आहे, तर आणखी एकानं गाडी दुभाजकाला कशामुळे धडकली हे स्पष्ट नाही, आपल्याला विरुद्ध बाजूचा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Mumbai.